बाकी सामान्य माणसाची परिस्थिती कोण उद्या राजा इंद्र आला तरी काय सुधरत नाही, हे अशीच राहणार.
मग तरी पण मग तुम्हाला दोन बंधू पाहिजे, तिथे राजा इंद्र आला तरी सुधरत नसेल तर.
हा, असू दे, बीजेपी पेक्षा खूप बरे आहेत.
बीजेपी असं का पण बीजेपी पेक्षा बरे?
हा, अरे काय काय म्हणतात ना, दगडापेक्षा विडी बरी, दगडापेक्षा विडी बरी.
दगडापेक्षा वीट बरी.
आम्हाला मरायचंच आहे.
पण मुंबई म्हटलं की सामान्य माणसाचा प्रवास हा बसमधून जातो, कधी मोठ्या प्रमाणात, कधी रिक्षा, कधी टॅक्सी. मात्र आता इथे देखील मोठ्या प्रमाणात बसच्या रांगेसाठी लोक आहेत, आपण त्यांना देखील विचारूया. दादा, तुमची बस आली का?
नाही नाही येईल,
पण काय वाटतं आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, मात्र आता मुंबईची सत्ता घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात एक ताकद लावली जाते. तुम्हाला काय वाटतं कोण येईल? दोन बंधूंची एक एका बाजूला युती आहे, एका बाजूला महायुतीमध्ये
कोण येईल सांगता येत नाही, पण सेना मनसे यायला पाहिजे असं माझं मत आहे प्रामाणिक.
सेना मनसे यायला पाहिजे. का पण वाटतं सेना मनसे? काय केलंय त्यांनी तुमच्यासाठी?
का म्हणजे अनेक कारण आहेत त्याला, आमच्यासाठी काही केलं नसेल केलं, पण विशेषतः म्हणजे केंद्रशासित मुंबई करायचा जो प्रयत्न अगदी एकोणीसशे साठ पासून चाललेला आहे, त्याला कुठेतरी आळा बसेल असं मला वाटतं. बाकी सामान्य माणसाची परिस्थिती कोण उद्या राजा इंद्र आला तरी काय सुधरत नाही, हे अशीच राहणार.
मग तरी पण मग तुम्हाला दोन बंधू पाहिजे, तिथे राजा इंद्र आला तरी सुधरत नसेल तर.
हा, असू दे, बीजेपी पेक्षा खूप बरे आहेत.
बीजेपी असं का पण बीजेपी पेक्षा बरे?
हा, अरे काय काय म्हणतात ना, दगडापेक्षा विडी बरी, आम्हाला मरायचंच आहे.
दगडापेक्षा वीट बरी. पण बरं, मग आता काय ठाकरे बंधू जर येत आहेत तर तुम्हाला काय वाटतं त्यांनी कुठल्या मुद्द्यांवरती काम केलं पाहिजे मुंबईमध्ये?
नाही, बरेच मुद्दे आहेत. हा आता वाहतुकीचा तर मोठा मुद्दा आहे, नोकऱ्या आहेत, महाग आता महागाई नोकऱ्या काय त्यांच्या हातात नसतील, पण गटार पाणी वीज जी काय नेहमीची महानगरपालिकेची जी कामं असतात ती प्रामाणिकपणे करावी, जमेल ती तेवढी.
आता एवढी वर्ष त्यांची सत्ता होती ठाकरेंची, सत्तावीस वर्ष जवळजवळ, तरी मग त्यांनी काय केलंय आतापर्यंत?
हो, आता मी स्वतः मुंबईचा अभ्यासक आहे, माझी दोन पुस्तकही आहेत, हा, अज्ञात मुंबई आणि अज्ञात मुंबई दोन नावाची, आणि खूप चांगली चालली.
वा, दोन पुस्तकं कोणती सर? हा हा
तर मी जो मुंबईचा अभ्यास करतो आणि एकोणीसशे साठ साली मुंबई मिळाली महाराष्ट्राला, तेव्हापासून आतापर्यंत खूप बदल झालेला आहे मुंबईमध्ये.
हम्म हम्म
तो का आपोआप झालेला नाही आहे ना, कोणीतरी केलेलाच आहे, भले गती मंद असेल पण होतो.
तुम्हाला वाटतं का हे जो एक विकास झालेला आहे तो ठाकरेंच्या ठाकरेंना दाखवता आला नाही जनतेला किंवा असं काय वाटतं का?
कोणामुळे वगैरे हा असं म्हणता येईल. ह्याच्यामध्ये जसं आता ही दुसरी सत्ताधारी पक्ष जो आहे, एवढंसं केलं तरी जाहिरात एवढी मोठी करतात, तसं काय या लोकांना जमलेलं नाही आहे, हे असंच मला वाटतं.
हम्म मग आता ही जी शिवसेना अशा पद्धतीने फोडली गेली, तुम्ही तर म्हणतात भरपूर वाईट आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, वाईट आहे, वाईट वाईट आहे. मी काही शिवसैनिक नाही, पण जे काय झालंय किंवा जे चाललंय आता एकंदर सगळ्याच पक्षांच्या बाबतीमध्ये, आणि जो एक पक्ष करतोय ते अत्यंत वाईट आहे, घातक आहे, सगळ्या समाजासाठीच घातक आहे.
हा, मग दादरमध्ये आता काही पोस्टर लागलेले, ही निवडणूक अखेरची असू शकते मराठी माणसासाठी, असं काही वाटतं?
असू शकतं असू शकतं. एकंदर मी जे प्रयत्न मी अभ्यासातनं जे आलेले आहे, केंद्रशासित करण्याचा प्रयत्न तर पहिल्या दिवसापासून चाललेला आहे.
असं का पण? हा,
मुंबई जन्माला जन्माला म्हणजे एकोणीसशे साठ साली झाली तेव्हापासून मुंबई केंद्रशासित करावा असे प्रयत्न झालेले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी खूप मोठं काम केलंय त्याच्या मागे.
अनेकांनी केलंय. सेनापती बापट होते, प्रबोधनकार होते, एस एम जोशी होते, अनेकांनी केले.
नक्कीच. तुमच्या पुस्तकाबद्दल थोडं जाणून घ्यायला आवडेल. तुमचा खूप अभ्यास आहे. काय पुस्तकामध्ये तुम्ही एक सारांश काय म्हणता येईल पुस्तकाचा? दोन पुस्तक आहेत तुमचे म्हणता.
सारांश म्हणजे मी मुंबई मुंबई मी मुंबईकरांना दाखवतो पुस्तकातून की कशी होती तुमची मुंबई.
हम्म हम्म
आता हा टिळक ब्रिज हा दहा सप्टेंबर एकोणीसशे पंचवीस साली याचं उद्घाटन झालेलं आहे. तो आता चाललंय, शंभर वर्ष झाली त्याला आता.
हम्म
किंवा हा जो आता हे कोतवाल उद्यान आहे, इथं तलाव होतं पूर्वी, हंसाली टँक नावाचं तलाव होतो.
हम्म हम्म
हा जो रस्ता आहे समोरचा, त्या रस्त्याचं नावही हंसाली टँक रोड होतं.
हो हो हा
हे दादरचं उदाहरण देतोय. नंतर हा आंबेडकर रोड हा जो पलीकडे आहे दादर पश्चिमेवरनं अगदी भायखळ्यापर्यंत जातो, हा कसा बदलत गेला आहे त्याच्या आजूबाजूच्या.
हम्म बरोबर. आता दादरला चैत्यभूमी नाव दिलं पाहिजे असं देखील एक काही म्हणतायत, त्यावरती तुम्हाला?
हा ते म्हणू शकतात ना, आता मागणी करणारे म्हणू शकतात. त्याच्यावर मी काय मत व्यक्त करणार, मी काय दादरचा रहिवासी नाही.
बरं, तरी पण तुम्ही बराच अभ्यास जो आहे तो केलेला आहे.
हा भावना आहे, मी भावनांचा आदर करतो, मी भावनांचा आदर करतो मी.
हम्म आणि इथे कबूतरखाना देखील आहे, त्याच्यावरती देखील एक वाद झालेला, काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते वाईटच आहे, त्याला ते काढूनच टाकलं पाहिजे. ते कबूतर हे रोगाला कारण आहे,
बरं, नक्कीच.
जायलाच पाहिजे.
तर अशा प्रकारे भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुमचे दोन पुस्तकांची नावं काय आहेत?
अज्ञात मुंबई आणि अज्ञात मुंबई दोन.
हा.
माझं नाव नितीन साळुंखे.